शरद पवार गट कधी सोडला नव्हता आणि भाजपमध्ये प्रवेश द्या असंही मी कधी म्हटलं नव्हतं फक्त भाजपने मला या आमंत्रण दिलं होतं असं मला वाटतं इतकी लाचारी मी पहिल्यांदा बघतो राजकारणामध्ये आणि एकदा स्वतःला मोठा समजणाऱ्या नेत्याची लाचारी ही इतकी झालेली आहे आता तुमच्यासमोरच ते मला त्यांना सांगतायत बाईट देत आहेत की मी त्यांना विनंती केली मी त्यांना गेलो पण ते मला घेतच नाही मी तिथे फोटोही काढले माझा प्रवेशही झाला पण ते मला येऊ देत नाही म्हणजे किती लाजीरवाणा हा विषय असेल मला वाटतं आणि मला त्यांची की वेळ लागलेली आता खरं आपण काय बोलतोय रोज काय स्टेटमेंट देतो आहे एकीकडे एक एक म्हणता मी भाजपाचा प्रचार केला एकीकडे एक आमदार ते राष्ट्रवादीचे आहेत मला वाटतं पारोळ्याचे आमचे माजी मंत्री काय त्यांचं नाव सतीश अण्णा त्यांनी त्यांना चांगली सुनावली की बाबा पोरगी आले की पोरीचं काम करायचं सुन आले की सुनेचं काम करायचं इकडे बी आमदार तिकडे बी आमदार मी बी म्हणतात म्हणजे माझ्या घरामध्ये सगळी पदं पाहिजे त्यांची कमाल किती आहे दुसरीकडे कोणी नको सगळ्या पक्षामध्ये आम्ही पाहिजे सगळ्या पदा पदही आम्हाला आधीच पाहिजे ही भूमिका त्यांची त्या ठिकाणी आहे मला वाटतं ते लोकांना कळायला लागलेलं ला आहे त्यांनी काही बडबड केली आणि किती अश्लील बडबड केली तर माझ्या स मतदारसंघामध्ये लोकांचा विश्वास माझ्यावर आहे मी कामावर मोठा आहे मी रात्रंदिवस काम करतो लोकांच्या सुखदुखाचा वाटेकरी आहे आमचे सगळे कार्यकर्ते रात्रंदिवस तुम्ही बघता जळगाव असेल मुंबई असेल पुणे असेल नाशिक असेल रुग्णांची आम्ही केवढी मोठी आरोग्य सेवा त्या ठिकाणी देतो आहे त्यांना म्हणा की दोन लोकांना घेऊन गेले बोंब पडले का म्हणत तुमची मुक्तानगरमधून पेशंटना न्यायची किंवा त्यांना मदत करायची त्यांनी सांगावं मला एखादा माणूस ठेवला आहे का मुंबईमध्ये जळगावमध्ये कोणाला मदत करायला फक्त पदं भोगायची बडबड करायची एवढंच काम त्यांच्याकडे आहे आता ते उघडे पडलेले आहेत आणि म्हणून धडाधड दड़ पडतायत पण पडल्यामुळे त्यांचं मानसिक संतुलन थोडं बिघडलेलं आहे इथून वाह्यासारखं काही बोलायचं अश्लील बोलायचं बोलायचं असेल तर मला इतकं बोलता येईल की मग त्यांना पळता मुश्किल होईल त्यांना पळता मुश्किल होईल पण माझी ती संस्कृती नाही माझ्या पक्षाची जी संस्कृती नाही आहे आणि म्हणून त्यांनी काय बोलायचं त्यांनी बडबड करू द्या एक वेळ जाईल त्यावेळेला मी त्यांना हिशोब सगळा चुकता करा मला वाटतं इतकं हश्स्पद विधान स्वतःच्या मतदारसंघामध्ये तर काही बोंब पडली नाही बोधवडला जो पाहता महिना महिनाभर पिल्याचं पाणी मिळत नाही मुक्ताईनगरची अवस्था काय आहे लोक शिव्या घालतायत त्या ठिकाणी मग तुम्ही एवढा तुमचा मतदारसंघ सोडून माझ्याकडे कशाला विकास करायला आले तुमच्या मतदारसंघामध्ये काही दाखवला ना लोकांना मग अशी नामुष्की तुमच्यावर पडायची आली नसती